शीर्षक आहे, हे माणसा तू लक्षात ठेव. धर्म कुठलाही असो, धर्म कुठलाही असो, प्रथम चांगला माणूस बना.
वा.
धर्म कुठलाही असो, प्रथम चांगला माणूस बना. हिशोब कर्माचा होतो, हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. हिशोब कर्माचा होतो, धर्माचा नाही. हे माणसा तू लक्षात ठेव. घर किती मोठं आहे, घर किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, घरात आपलेपणा किती आहे
बरं.
हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
घरात आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचं आहे. हे माणसा तू लक्षात ठेव. आपल्या वाटेत आपल्या वाटेत कोणीही खड्डा खणला म्हणून कधी नाराज होऊ नका. कोणीही खड्डा खणला म्हणून कधीही नाराज होऊ नका, कारण तेच लोक आपल्याला उंच व लांब उडी मारायला शिकवतात.
वा.
हे माणसा तू लक्षात ठेव.
बरोबर.
जर कोणी तुमच्या संघर्षात जर कोणी तुमच्या संघर्षात सहकार्य करत असतील, जर कोणी तुमच्या संघर्षात सहकार्य करत असतील तर त्याची जात विचारू नका, तर त्याची जात विचारू नका. हे माणसा तू लक्षात ठेव. जमा करून ठेवायचं असेल जमा करून ठेवायचं असेल तर लोकांचे आशीर्वाद ठेवा.
वा.
जमा करून ठेवायचे असेल तर लोकांचे आशीर्वाद ठेवा. कुणाचा तळतळाट नाही, कुणाचा तळतळाट नाही. कारण धनसंपत्ती कारण धनसंपत्ती सोबत नेता येत नाही आणि तळतळाट सुखाने जगू देत नाही, तळतळाट सुखाने जगू देत नाही. हे माणसा तू लक्षात ठेव. खूप मोठे व्हा, खूप मोठे व्हा, अवघं जग जिंका. खूप मोठे व्हा, अवघं जग जिंका, परंतु सावली देणाऱ्या वृक्षाला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधीही विसरू नका.
बरोबर.
आधार देणाऱ्या माणसांना कधीही विसरू नका. हे माणसा तू लक्षात ठेव, हे माणसा तू लक्षात ठेव. धन्यवाद.